तर त्यासाठी इथे एक मी नारळ घेतलेला आहे, त्याचा मागचा जो भाग आहे काळपट तो काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हे नारळ कट करून घेतलेलं आहे. साधारणतः एक वाटी असेल. तर मिक्सरमधून हा मी चालू बंद करत अशा पद्धतीने नारळाचा किस तयार करून घेतलेला आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. तूप चांगलं वितळलं की सगळीकडे अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये एक्स्ट्रा थोडंसं तूप घातलं तर तरी देखील चालतं. त्यानंतर आता यामध्ये एक वाटी ओला नारळ जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो मीडियमवर आपल्याला हा चांगला भाजून घ्यायचा आहे. एक 3-4 मिनटं लागतात. जे काही त्यातला ओलावा आहे किंवा मॉइश्चर आहे ते थोडंसं आपल्याला कमी करायचं आहे, कारण नंतर ज्यावेळेला आपण साखर घालतो त्यामुळे हे पटकन आळून येत नाही आणि वड्या म्हणाव्या तशा व्यवस्थित पडल्या जात नाहीत. त्यामुळे आपल्याला हे एक 2 ते 3 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर जसजसं भाजत जातं तसतसं हे अशा पद्धतीने सुटं सुटं होत जातं, तुम्ही पाहू शकता. आणि हलकासा असा खमंग सुगंध यायला सुरुवात होतो. तर एक 2-3 मिनटं हा चांगला परतून घेतलेला आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर तुम्ही इथे पाहू शकता हलका हलका हे आपलं सुटं झालेलं आहे. आता या स्टेजवर आपल्याला साधारणतः एक अर्धी ते पाऊण वाटी साखर घालायची आहे. तर आता इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर साखर अशा पद्धतीने विरघळत आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर जर साखर लवकर विरघळत नसेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा ते 2 चमचा पाणी देखील वापरू शकता, म्हणजे पटकन साखर विरघळली जाईल. आता हळूहळू एकसारखं हलवत राहायचं आहे, खाली कुठेही मिश्रण लागता कामा नये, नाहीतर मग जो वडीचा कलर हलका चेंज होण्याची शक्यता असते. तर इथे मिश्रण तुम्ही पाहू शकता हलकं हलकं आळत आलेलं आहे. तर या स्टेजवर तुम्ही वडी बनवू शकता, पण ती वडी थोडीशी ओलसर किंवा मऊ होते आणि मिश्रण ओलसर असल्यामुळे ही जी वडी आहे ती जास्त काळ टिकत नाही. पण तुम्हाला जर मऊसर अशा वड्या हव्या असतील तर तुम्ही या स्टेजवर वडी थापटू शकता. हळूहळू मिश्रण आळत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर वडी जास्त काळ टिकवायची असेल, फ्रीज शिवाय टिकवायची असेल तर अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला मिश्रण पुढे न्यावं लागतं. तर इथे तुम्ही पाहू शकता या स्टेजवर गॅस पटकन बंद करायचा, ह्याच्या पुढे जास्त न्यायचं नाही, नाहीतर मग वड्या एकदम सुट्ट्या होतात. तर आपण चेक करून पाहूयात. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनटं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे हलवत राहूया, म्हणजे मिश्रण खाली लागणार नाही.
आता यामध्ये बारीक केलेली इलायची पावडर घालते, थोडीशी घातलेली आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा होतोय, म्हणजे आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. हे पहा. तर इथे एका तूप लावलेल्या ताटावर हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि वाटीच्या साहाय्याने हे चांगलं असं पसरवून घेते. थोडंसं मिश्रण सुटू शकतं कारण आपण पाक थोडासा पुढे नेलेला असतो, कारण आपल्याला वड्या ह्या जास्त वेळ टिकवायच्या असतात. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी चांगलं पसरवून घेतलेलं आहे आणि याचा आता आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहेत. आणि ह्या वड्या पटकन निघतात एक 15 ते 20 मिनिटात. तर ऑलरेडी येथे तुम्ही पाहू शकता वडी सुटलेलीच आहे. हे पहा, वडी बनवण्याची अगदी सोपी साधी रेसिपी येथे मी सांगितलेली आहे. एकदम वड्या अशा खुसखुशीत कुटकुटीत तयार होतात आणि फ्रीजशिवाय अगदी महिनाभर या वड्या चांगल्या राहतात, कोणतीही कसर लागत नाही. तुम्ही वड्या इथे पाहू शकता किती मस्त झालेल्या आहेत, मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत. अगदी 15-20 मिनिटात ह्या वड्या लगेच तयार होतात, निघतात देखील. जर तुम्हाला मौसूद अशी वडी हवी असेल, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही वडी हवी असेल तर मिश्रण कुठपर्यंत न्यायचं हे देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. पण ह्या अशा पद्धतीच्या वड्या ज्या आहेत त्या जास्त काळ टिकतातच, पण एकदम अशा खुसखुशीत लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. तर इथे आपल्या मस्त अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या ओल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर वड्या पडलेल्या आहेत आणि बनवण्याची पद्धत देखील अतिशय सोपी आहे. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला मी इथे एक वडी दाखवते मोडून, एकदम खुसखुशीत अशा वड्या झालेल्या आहेत. हे पहा, अगदी एकदम व्यवस्थित अशा निघतायत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जितका होईल तितका जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.